ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा दोन हजार ते दहा हजार रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा दहा ते पंचवीस टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile शहात्तर सहासष्ट एकसष्ट पस्तीस सेहेचाळीस. प्रयत्नाने असाध्य ते साध्य होऊ शकते. साहित्यिक प्राध्यापक अरुण कांबळे, आंधळकर विद्यालयाचे वार्षिक पारितोषिक वितरण उत्साहात. प्रयत्नाने असाध्य गोष्ट ही साध्य होऊ शकते, त्यासाठी जिद्द व चिकाटी असायला हवी असे विचार मांडून काळजातला बाप ही कथा सांगून कसाही असला तरी तो बाप असतो, त्याचा आदर करायलाच हवा असा संदेश प्रमुख पाहुणे कवी, समीक्षक व साहित्यिक प्राध्यापक अरुण कांबळे बनपुरीकर यांनी मांडले. ते आंधळी येथील श्री दत्त एज्युकेशन सोसायटी अंकलखोप संचलित हिंदकेसरी गणपतराव आंधळकर हायस्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ प्रसंगी बोलत होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नरेंद्र पाटील होते. तसेच युवराज साठे यांनी शरीर स्वास्थ्य याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, तर सिराज शिकलगार यांनी गझल सादर केली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते रांगोळी व विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन तसेच झेप व अशी पाखरे येती या हस्तलिखितांचे प्रकाशन करण्यात आले. त्याचबरोबर एन एम एम एस व स्कॉलरशिप प्राप्त यशस्वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. तसेच विद्योत्तेजक पुरस्काराचे वितरणही करण्यात आले. यावेळी स्वागत व प्रास्ताविक राजेंद्र खामकर तर प्रमुख पाहुण्यांचा परिचय मुख्याध्यापक जयवंत मोहिते यांनी करून दिला. रोख रक्कम व प्रशस्तीपत्रांचे वाचन रमेश गायकवाड, मंगेश माने व धीरज बंडगर यांनी केले. यावेळी विद्यार्थ्यांनी मोबाईलचे दुष्परिणाम ही नाटिका, भारूड तसेच लावणी, लोकनृत्य व रिमिक्स डान्स सादर करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करून सोडले. यावेळी सरपंच अमित चव्हाण, उपसरपंच अक्षय पवार, माणिक माने, शरद जाधव, बजरंग जाधव, विशाल कदम, लतिका रासकर, राजू जाधव शिंदे आदी मान्यवर व माता पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोनल कांबळे, उज्ज्वला गुरव व श्वेता पाटील यांनी, तर आभार अमर पाटील यांनी, तसेच संयोजन प्रियांका पाटील, राहुल पाटील, भीमराव जाधव, प्रकाश बंगाल व समीर कोळेकर यांनी केले.